या भागातील सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं आज या ठिकाणी पुण्यामध्ये पुजा खेडकर प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठीचं हे आंदोलन पुकारलेलं आहे.
अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांचा
रिव्हॉल्वर दाखवून शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या खेडेकर बाईचा ते रिव्हॉल्वर जप्त करून त्या बाईंवर कारवाई झाली पाहिजे. त्यानंतर जे प्रमाणपत्र दिलेले आहे डिसेबिलिटीचं ते नगरच्या वैद्यकीय अधीक्षकांनी दिलेलं आहे. त्यामुळे नगरचं सिव्हिल हॉस्पिटल, पाथर्डीचं प्रांत ऑफिसर या सगळ्यांवर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे.
शासकीय
आंदोलन करताय, काय मागणी आहे तुमची?
आमच्यावर ज्या खेडकर कुटुंबांनी अन्याय केलेला आहे तो होऊ नये, आमच्या बाकीच्या कुटुंबांना त्यांच्यापासून धोका आहे, एवढंच.
भीक मागून
आणि गुन्हा दाखल झालेला आहे.
निवड समितीमध्ये घेतलं, अशा अधिकाऱ्यांवर या ठिकाणी कारवाई झाली. ह्या शेतकरी
हा मुजोरपणा जो चाललेला आहे तो जर थांबला नाही तर पुणेकर खूप जागृत आहेत. वेळ आल्यानंतर ह्यांच्या डोक्यावरती जेव्हा रिव्हॉल्वर दाखवलं जातं त्या अर्थी कोणाचा तरी वरदहस्त आहे आणि जर असा वरदहस्त कोणाचा असेल तर जर सरकारचा असेल तर सरकारला हे महागात जाईल.
जागरूक पुणेकरांकडून हे आंदोलन उभारण्यात आले आहे. पुजा खेडकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी केलेल्या दडपशाहीच्या विरोधात हे मोठे आंदोलन उभारण्यात आले आहे.
खोटे बनावट प्रमाणपत्र देऊन UPSC परीक्षेची दिशाभूल करणाऱ्यांचा.